नमस्कार मित्रो, आता आपण आहोत वेव्हजवर. वेव्ज म्हणजे लाट, लहर. आणि हे काय आहे तर हे जिओ वर्ल्ड सेंटर जे बीकेसी मध्ये आहे तिथे एक सुंदर प्रदर्शन भरलेलं आहे. आणि हे प्रदर्शन कसलं आहे तर World Audio Visual Entertainment Summit असं या प्रदर्शनाचं नाव आहे. आणि इथे पाहिल्यानंतर आपलं संपूर्ण चित्त हरपून जावं असा येणाऱ्या काळामधला मनोरंजनाच्या दुनियेतला जो काही आविष्कार असणार आहे तो आपल्याला दिसतोय. आणि त्याचप्रमाणे वेगवेगळे उद्योग क्षेत्र किंवा वेगवेगळ्या गोष्टी इथे एकत्र आणण्यात आलेल्या आहेत. कनेक्टिंग क्रिएटर्स कनेक्टिंग कंट्रीज अशा घोषवाक्याखाली हा संपूर्ण घाट घालण्यात आलेला आहे. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेलं एक ते चार मे अशा दरम्यानचं हे प्रदर्शन किंवा हे समिट जे आहे याचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. आणि ज्या वेळेला पंतप्रधानांनी हे उद्घाटन केलं त्यावेळेला याची व्याप्ती किंवा त्याला इतकं यश मिळेल असं वाटलं नव्हतं. पण आमिर खान असो, शाहरुख खान असो, दीपिका पदुकोण असो किंवा त्याही पलीकडे जाऊन अगदी rajnikanth आणि वेगवेगळ्या जगभरातल्या माहिती आणि मनोरंजन क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या मान्यवरांनी इथे उपस्थिती दिलेली आहे. अत्यंत भान हरपून जावं अशा पद्धतीचं हे प्रदर्शन आणि हा संपूर्ण समिटचा कार्यक्रम इथे करण्यात आलेला आहे. आपण जर पाहिलं तर इथे बघा, माझ्या उजव्या बाजूला मध्य प्रदेशचं पॅव्हेलियन दिसतंय, त्याचबरोबरीने उत्तर प्रदेशचं पॅव्हेलियन आहे, महाराष्ट्राचे पॅव्हेलियन्स आहेत आणि या बरोबरीने वेगवेगळ्या गोष्टींचे पॅव्हेलियन्स इथे बनवण्यात आलेले आहेत. यूट्यूबने इथे पॉडकास्ट कसं करायचं यासाठीची जी काही यंत्रणा असते, कारण येणाऱ्या काळामध्ये ए आयचा खूप मोठा प्रभाव या संपूर्ण आपल्या मनोरंजन आणि एकूणच आयुष्यमानावर होताना दिसणार आहे, आपल्या जीवनमानावर होताना दिसणार आहे. आणि तो जो प्रयत्न आहे तो येणाऱ्या दहा वर्षामध्ये जे मनोरंजनाचं क्षेत्र असेल, बातम्यांचं क्षेत्र असेल किंवा अगदी माहिती आणि संपर्काचं क्षेत्र असेल, हे कशा पद्धतीचं असेल हे सांगणारं ही हे हा संपूर्ण समिटचा हा सगळा कार्यक्रम आहे. इथे वेगवेगळ्या गोष्टी कॅमेराच्या बाबतीमध्ये येणाऱ्या काळामध्ये काय होणार आहे हे सुद्धा इथे सांगण्यात आलेलं आहे. आणि मग अशा वेळेला एखादा एन डी टी व्ही सारखा मोठा ब्रँड किंवा जो बातम्यांमध्ये आणि विश्वासार्हतेमध्ये गेली अनेक वर्ष काम करतोय त्यांनी सुद्धा या ठिकाणी आपली उपस्थिती दाखवलेली आहे. या संपूर्ण या संपूर्ण प्रदर्शनाचा जर आपण विचार केला तर तरुण तरुणाई जी आहे ती या समिटमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी झालेली आहे. राज्याचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी या प्रदर्शनामध्ये आपली उपस्थिती देताना किंवा या प्रदर्शनामध्ये आपल्या उपस्थितीच्या वेळेला एक महत्त्वाचं झणझणीत अंजन हे इथल्या सगळ्या लोकांच्या समोर मांडलेलं आहे. आणि ते त्यांनी असं म्हटलंय की मराठी ची जी काही निर्मिती आहे किंवा मराठीतली मनोरंजनाची निर्मिती आहे त्याला हिंदीसारखं बजेट देण्यात यावं, ते जर दिलं तर दर्जेदार निर्मिती होऊ शकतं. हे खरं आहे की भाषिक जे काही निर्मिती आहे मनोरंजनातली किंवा बातम्यांच्या दुनियेतली, तिच्यावर नेहमीच मर्यादा आणली जाते. आता जर आपण पाहिलं तर या माझ्या उलट्या बाजूला आपण बघू शकता की अमेझॉन, ज्याला आपण अक्षरशः महासागराचं रूप देऊ म्हणू शकतो की अमेझॉनवरची जी काही दुनिया आहे ती खूपच विलक्षण आहे. आणि मग त्या सगळ्या गोष्टींचा ज्या वेळेला आपण विचार करतो त्यावेळेला वेगवेगळे प्रसारमाध्यमं, मग जागरण असेल किंवा रामोजी फिल्म इंडस्ट्री असेल किंवा दिल्ली टुरिझम यांनी सुद्धा इथे इथे येणं पसंत केलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये इथला गेमिंग झोन कसा असणार आहे किंवा जे मुलांना कम्प्युटरच्या माध्यमातून खेळायच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या कशा स्वरूपात केल्या जाणार आहेत यावर सुद्धा लक्ष देण्यात आलेलं आहे. आणि मग हे सगळं होत असताना ज्या पद्धतीची तरुणाई इथे आलेली आहे त्या तरुणाईला वेध आहे तो म्हणजे येत्या पुढच्या पाच वर्षामध्ये आपण कुठे जाणार आहोत, आपण नेमकं काय करणार आहोत. आता आपण बघू शकतोय की टी व्ही नाईन सारखा ब्रँड जो देशातला एक अग्रमानांकित ब्रँड आहे त्यांनी सुद्धा स्वतःचं पॅव्हिलियन इथे बनवलेलं आहे. आता हे सगळं करण्याच्या मागचा उद्देश हाच आहे माहिती आणि जनसंपर्क मंत्रालयाचा की अधिकाधिक देशांमधल्या तंत्रज्ञांनी, अधिकाधिक देशामधल्या या माध्यमांमध्ये काम करणाऱ्या किंवा मनोरंजन क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या मंडळींनी एकत्र आलं पाहिजे आणि आपल्या तंत्रज्ञानाची, आपल्या संकल्पनेची, आपल्या कलात्मकतेची देवाणघेवाण केली पाहिजे. आणि त्यासाठीचा हा पहिला प्रयत्न आहे. प्रचंड यशस्वी असा हा केंद्र सरकारने केलेला प्रयत्न यशस्वी झालेला आहे आणि याचं सारं श्रेय हे माहिती आणि जनसंपर्क मंच मंत्रालयाला जातच, पण त्याचबरोबर ते नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा जातं. हे हा जो इथे हा जो इथे आपण लकलकाट पाहतोय की येणाऱ्या काळामध्ये आपण नेमकं कुठे जाणार आहोत आणि काय करणार आहोत हे सांगणारच हे दृश्य आहे. आणि हे दृश्य जितकं आशादायक आहे तितकंच ते आव्हानात्मक आहे. आणि या आव्हानात्मक दृश्याला सामोरं जायला ही सगळी तरुण पिढी अगदी तयार आहे. फक्त आता हा पहिला प्रयोग झालेला आहे. या पहिल्या प्रयोगानंतर येणाऱ्या वर्षांमध्ये होणारे अनेक प्रयोग आणि त्याला सामोरं जाणारी तरुणाई हा एक नवा आविष्कार आपल्या आयुष्यामध्ये आणि आपल्या जीवनामध्ये आणण्यासाठी सज्ज झालेली आहे. माझा सहकारी अमय बेर्डे याच्यासह मी राजेश कोचरेकर, वेव्स समिटमधून, मुंबईतून टाइम महाराष्ट्रासाठी.